Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. प्रकरण क्रमांक तीन, उद्योजकतेचा विकास या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. पहिलं आणि दुसरं प्रकरण या प्रकरणावरील प्रश्नांची उत्तरं या चॅनलवर प्लेलिस्ट पहा, ते व्हिडिओ तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. स्वाध्याय किंवा प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण पाहूया. प्रकरण क्रमांक तीन, उद्योजकतेचा विकास. या प्रकरणामध्ये एकूण सात प्रश्न आहेत. सात प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेता येणं शक्य नाही, म्हणून त्याचे तीन भाग केलेत. पहिल्या भागामध्ये एक ते तीन प्रश्न सोडवलेले आहेत. तो व्हिडिओ या चॅनलवर जाऊन पहा, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला नक्की सापडेल. आज आपण दुसऱ्या भागामध्ये चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवणार आहोत आणि लवकरच तिसऱ्या भागात सहावा आणि सातवा प्रश्न सोडवणार आहोत. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर या चॅनलची प्लेलिस्ट पुन्हा एकदा पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून मिळेल. आता आपण चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक, उद्योजकाची संकल्पना स्पष्ट करा आणि उद्योजकाची कार्ये स्पष्ट करा. दोन, उद्योजकाची संकल्पना स्पष्ट करा आणि यशस्वी उद्योजकाचे गुण स्पष्ट करा. आता इथे उद्योजकाची संकल्पना स्पष्ट करा हे दोनही ठिकाणी आलेलं आहे, हे लक्षात घ्या. आपण उत्तर कसं लिहायचं ते पाहूया. एक, उद्योजकाची संकल्पना स्पष्ट करा आणि उद्योजकाची कार्ये स्पष्ट करा. उत्तर अ, व्याख्या. वेबस्टर शब्दकोशानुसार उद्योजक एक अशी व्यक्ती आहे जी पैसे मिळवण्यासाठी व्यवसाय सुरू करते आणि जोखीम पत्करण्यास तयार असते. उद्योजक हा ध्येयवादी, नवनिर्मितीकार, नाविन्याचा शोध घेणारा व उत्पादनासाठी नवतंत्रज्ञान उपयोगात आणणारा व्यावसायिक असतो. उद्योजकाची कार्ये: एक, नाविन्य. दोन, उद्दिष्टांचे निर्धारण. तीन, बाजाराचा विकास. चार, नवीन तंत्रज्ञान. पाच, चांगले संबंध. सहा, निधीची उपलब्धता. सात, निर्णय क्षमता. आता या मुद्द्यांचं आपल्याला स्पष्टीकरण लिहायचं आहे. उद्योजकाची कार्ये. एक, नाविन्य. उद्योजकाकडे साधारणपणे नवकल्पनांची निर्मिती करण्याची प्रवृत्ती असते. तो उत्पादनाच्या संसाधनांचे नव्याने एकत्रीकरण करून नवीन उत्पादने तयार करीत असतो. तो काहीतरी नवीन वस्तू अथवा सेवा तयार करतो किंवा काहीतरी वेगळे करून स्पर्धात्मक समस्या निवारण करण्याचा प्रयत्न करतो. त्या समस्यांचे निवारण करण्यासाठी उद्योजक आपले कौशल्य पणाला लावतो.
दोन. उद्दिष्टांचे निर्धारण. उद्योजकाला तो सुरू करीत असलेल्या व्यवसाय संघटनेची ध्येये आणि उद्दिष्टे निश्चित करणे आवश्यक असते. उद्योजकाला बदलत्या परिस्थितीनुसार व गरजेनुसार संघटनेची ध्येये व उद्दिष्टे बदलावी लागतात. तसेच जी व्यवसायाला लाभदायक असतील त्यांचीच निवड करावी लागते. तीन. बाजाराचा विकास. उद्योजकाला त्याच्या उद्योगातील उत्पादन व सेवांसाठी नवीन व वेगवेगळे मार्ग विपणनासाठी शोधावे लागतात. ग्राहकांची मागणी समजून घेऊन निरीक्षण व संशोधन करावे लागते. चार. नवीन तंत्रज्ञान. प्रत्येक उद्योजकाला आधुनिक काळात जागतिक स्पर्धेला तोंड द्यावे लागते. त्यासाठी जागतिक स्तरावर दररोज लागणाऱ्या नवनवीन शोधांची व तंत्रविषयक माहिती उद्योजकाला असावी लागते. उत्पादन खर्च कमी करून उत्पादन पद्धत आधुनिक करण्यासाठी नवीन यंत्रणा, प्रगत तंत्रज्ञान, वैज्ञानिक पद्धती अवलंबणे आवश्यक असते. पाच. चांगले संबंध. व्यवसाय संस्थेचा विकास, वाढ आणि यश हे वरिष्ठ अधिकारी, दुय्यम अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामधील सलोख्याच्या व कार्यक्षम संबंधावर अवलंबून असते. या संदर्भात व्यवसाय संघटनेच्या यशामध्ये कर्मचाऱ्यांमधील समन्वय प्रमुख भूमिका पार पाडतो. सहा. निधीची उपलब्धता. जीवनदायी रक्ताप्रमाणे पुरेसा वित्तपुरवठा व्यवसाय चालवण्यास व टिकवण्यास अत्यंत आवश्यक असतो. व्यवसायातील खेळत्या व स्थिर भांडवलासाठी निधीची आवश्यकता असते. व्यवसायाचे अस्तित्व टिकवण्यासाठी उद्योजकाला पुरेशी वित्त संसाधने उभारणे आवश्यक असते. यासाठी उद्योजकाला विद्यमान व संभाव्य गुंतवणूकदारांशी चांगले संबंध टिकवून ठेवणे आवश्यक असते. सात. निर्णय घेणे. उद्योजकाला सतत जागरूक राहून त्याच्या उद्योगात योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावे लागतात. निर्णय घेण्यापूर्वी सर्व बाजूंचा सकारात्मक व नकारात्मक विचार केला पाहिजे. दुसरा प्रश्न, उद्योजकाची संकल्पना स्पष्ट करा आणि यशस्वी उद्योजकाचे गुण स्पष्ट करा. उत्तर. व्याख्या. वेबस्टर शब्दकोशानुसार उद्योजक एक अशी व्यक्ती आहे जी पैसे मिळवण्यासाठी व्यवसाय सुरू करते आणि जोखीम पत्करण्यास तयार असते. उद्योजक हा ध्येयवादी, नवनिर्मितीकार, नाविन्याचा शोध घेणारा व उत्पादनासाठी नवतंत्रज्ञान उपयोगात आणणारा व्यावसायिक असतो. यशस्वी उद्योजकाचे गुण. एक. शिस्तबद्ध. दोन. आत्मविश्वास. तीन. मोकळ्या मनाचे. चार. स्वयंचालक. पाच. स्पर्धात्मक. सहा. सर्जनशीलता. सात. निश्चय. आठ. संज्ञापन कौशल्य. नऊ. कामाची योग्य नीती. दहा. आवड. या मुद्द्यांचं स्पष्टीकरण पाहूया.
यशस्वी उद्योजकाचे गुण. एक. शिस्तबद्ध. उद्योजकाला आपली उद्दिष्टे व ध्येय साध्य करण्यासाठी सर्वसमावेशक योजनांची व डावपेचांची आखणी करावी लागते. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची शिस्त असावी लागते. आळस व कंटाळा त्याला दूर ठेवावा लागतो. दोन. आत्मविश्वास. उद्योजकाचा स्वतःवर, स्वतःच्या निर्णयावर व कृतीवर पूर्ण विश्वास असावा लागतो. आपल्या ज्ञानाच्या आधारे मी यशस्वी होणारच हा विश्वास त्याच्याकडे असावा लागतो. तीन. मोकळ्या मनाचे. आपल्या आजूबाजूची परिस्थिती व प्रत्येक घटना यांच्याकडे एक संधी म्हणून उद्योजकाला पाहावे लागते. कुशल मनुष्यबळ, कार्यक्षमता व संभाव्य नवकल्पना यांच्याकडे मोकळ्या मनाने लक्ष देण्याची क्षमता त्याच्याकडे असावी लागते. सभोवतालच्या सर्व गोष्टींकडे व आपल्या ध्येयाकडे त्याचे सातत्याने लक्ष असावे लागते. चार. संचालक. संचालकाला प्रत्येक कृती स्वतः करण्याची तयारी असावी लागते. दुसऱ्या कुणावर तरी अवलंबून राहून चालत नाही. कार्य करण्यासाठी कुणाची परवानगी मिळण्याची वाट पाहून चालत नाही. पाच. स्पर्धात्मक. आपल्या इतर स्पर्धात्मक संस्थांपेक्षा आपण चांगले काम करू शकतो हा विश्वास उद्योजकामध्ये असतो. व्यवसायातील प्रत्येक धोरणामध्ये स्पर्धात्मक दृष्टिकोन त्याच्याकडे असतो. सहा. सर्जनशीलता. परस्पर विरोधी घटना व परिस्थितीतून सुयोग्य मार्ग काढण्याचे काम उद्योजक उत्तमपणे करीत असतो. इतर वस्तूंच्या एकीकरणातून उपाययोजना तयार करीत असतो. सात. निश्चय. अपयशामुळे खचून न जाता यश मिळेपर्यंत सतत प्रयत्न करणे असा दृढ निश्चय उद्योजकाकडे असावा लागतो. यशस्वी उद्योजक एखादी गोष्ट अशक्य आहे किंवा मला जमणार नाही यावर विश्वास ठेवत नाही. अपयशातून यश मिळवण्याची संधी तो शोधतो. आठ. संज्ञापन कौशल्य. उद्योजकाकडे आपल्या उत्पादनाची किंवा सेवेची विक्री करण्यासाठी व आपल्या नियंत्रणाखालील कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी प्रभावी संज्ञापन कौशल्य असणे आवश्यक असते. नऊ. कामाची योग्य नीती. उद्योजकाचे मन सतत त्याच्या कामासंबंधीच विचार करीत असते. आपल्या वर्तनातून किंवा नीतीतून उद्योजक कर्मचाऱ्यांसमोर आदर्श निर्माण करतो. उदाहरणार्थ, कार्यालयात सर्वात प्रथम येणारा व सर्वात शेवटी जाणारा तोच असतो. दहा. आवड. यशस्वी उद्योजकासाठी त्याला त्याच्या कामाचे व उद्दिष्टांचे वेड असावे लागते. अतिरिक्त काम करण्याची तयारी व कामाचा आनंद हा पैशापेक्षा मोठा अशी त्याची भावना असावी लागते. प्रश्न पाचवा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. उद्योजकता हा स्वयंरोजगाराचा सर्वात चांगला स्रोत आहे. दोन. यशस्वी व्यावसायिक मोजता येण्याजोगा धोका स्वीकारतो. तीन. उद्योजक हा प्रभावी संज्ञापक असावा. चार. उद्योजक हा नवनिर्मितीक्षम असावा. पाच. नाविन्यपूर्ण उपक्रमाने शेतकरी आपले कृषी पर्यटन व्यवसाय विस्तारित करू शकतो.
क्रमांक एक, उद्योजकता हा स्वयंरोजगाराचा सर्वात चांगला स्रोत आहे. उत्तर. कारण एक, नाविन्यपूर्ण. उद्योजकता म्हणजे नवीन कल्पनांचा किंवा उपक्रमांचा शोध होय. नवीन वस्तूसाठी नवीन बाजारपेठ शोधणे आवश्यक असते. ग्राहकाच्या आवडीनिवडीत काळानुसार फरक पडतो, बदल होतो. म्हणून ग्राहकांना समाधान देण्यासाठी उद्योजकतेमध्ये संशोधन व विकास महत्त्वाचा असतो. दोन, सर्जनशील कार्य. उद्योजकाला उत्पादनामध्ये नवनिर्मिती करणे हे मोठे आव्हान असते. म्हणून उद्योजकतेमध्ये सर्जनशीलता हा महत्त्वाचा भाग आहे. तीन, आर्थिक कृती. ग्राहकांच्या गरजेनुसार उद्योजक नवीन उत्पादन करतो. मानवी गरजा भागवणे व त्यांना चांगले राहणीमान देणे ही उद्योजकाची मूळ भावना असते. ही एक योजनाबद्ध कृती असते जी उद्योजकाच्या ज्ञान व कौशल्यावर आधारित असते. म्हणून उद्योजकता हे एक आर्थिक कार्य आहे. चार, जोखीम पत्करणे. अनिश्चितता हा न मोजता येणारा धोका असतो, ज्याचा विमा उतरवला जात नाही. उद्योजक हे उत्पादनाचे धोके पत्करणारे अभिकर्ते असतात. दोन, यशस्वी व्यावसायिक मोजता येण्याजोगा धोका स्वीकारतो. उत्तर. एक, नाविन्य. नवनिर्मितीमध्ये नवीन उत्पादने तयार करणे किंवा एखाद्याने याआधीच ज्या गोष्टी केल्या असतील त्यामध्ये नवीन पद्धत शोधणे या कार्याचा समावेश होतो. दोन, उद्दिष्टांचे निर्धारण. उद्योजकाला आपल्या व्यवसायासंबंधी प्रमुख व दुय्यम ध्येये तसेच उद्दिष्टे निश्चित करावी लागतात. तीन, बाजाराचा विकास. बाजारपेठेमध्ये आपल्या मालाला अधिक मागणी मिळावी यासाठी उद्योजक वेळोवेळी प्रयत्न करतो. ग्राहकाच्या मागणीकडे त्याचे बारीक लक्ष असते. विक्री वाढावी म्हणून बाजारपेठ संशोधन केले जाते. चार, नवीन तंत्रज्ञान. जागतिक स्तरावर सतत नवीन तंत्रज्ञान येत असते. आपल्या व्यवसायात असे नवे तंत्रज्ञान आणणे आवश्यक असते. पाच, चांगले संबंध. वरिष्ठ अधिकारी, दुय्यम अधिकारी आणि सर्व कर्मचारी यांच्या कार्यक्षम संबंधावर उद्योजकाचा विकास अवलंबून असतो. सहा, निधीची उपलब्धता. उद्योजकाला उद्योग सुरळीत चालण्यासाठी व यशप्राप्तीसाठी आर्थिक निधी उपलब्ध करणे, त्याचे विविध मार्ग शोधणे आवश्यक असते. सात, निर्णय क्षमता. उद्योजकाला संधी पाहून योग्य वेळी योग्य निर्णय घेणे आवश्यक असते. निर्णय घेण्यापूर्वी उद्योजकाने साधक बाधक अशा सर्व बाबींचा विचार केला पाहिजे. तीन, उद्योजक हा प्रभावी संज्ञापक असावा. उत्तर. एक, संघटनेची बांधणी. संघटन बांधणीमध्ये वेगवेगळ्या उत्पादन घटकांना एकत्र आणण्याचे कार्य होते. नवीन उत्पादनासाठी विविध घटक एकाच छताखाली आणण्याचे कार्य उद्योजकाला करावे लागते. दोन, व्यवस्थापकीय कौशल्य आणि विकास. उद्योजकाला यशस्वी होण्यासाठी जास्त नफ्यापेक्षा नवीन काहीतरी करण्याचा ध्यास असला पाहिजे. उद्योजकतेमध्ये नेतृत्व आणि व्यवस्थापकीय कौशल्य हे सर्वात जास्त महत्त्वाचे पैलू आहेत. उद्योजकाकडे नेतृत्व आणि व्यवस्थापनाची क्षमता असायला हवी.
तीन. जोखीम पत्करणे. अनिश्चितता हा न मोजता येणारा धोका असतो, ज्याचा विमा उतरवला जात नाही. उद्योजक हे उत्पादनाचे धोके पत्करणारे अभिकर्ते असतात. चार. रिक्तभरण कार्य. उद्योजकतेचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे रिक्तभरण करणे. रिक्तभरण म्हणजे उणिवा कमी करणे. उत्पादन कार्याच्या ज्ञानाविषयी असणारी कमतरता आणि त्यातील पोकळी भरण्याचे काम उद्योजकाला करावे लागते. चार. उद्योजक हा नवनिर्मितीक्षम असावा. उत्तर एक. उद्योजकाकडे नाविन्यपूर्णता हा गुण आवश्यक आहे. उत्पादनाच्या विविध घटकांमध्ये उद्योजकाला सतत नवनिर्मितीच्या दृष्टीने पाहावे लागते. आपल्या ग्राहकांना संतुष्ट करण्यासाठी उद्योजकाला संशोधन व विकास कार्य करावे लागते. उद्योजकाकडे नाविन्यपूर्णता किंवा नवनिर्मिती क्षमता असते हे पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करता येईल. उद्योजक आपल्या अंगभूत कौशल्यांच्या व बुद्धिमत्तेच्या सहाय्याने बाजारपेठेचा अभ्यास करून, परिस्थितीचा योग्य अंदाज घेऊन, ग्राहकांची आवड अभ्यासून बाजारात धाडसाने नवीन उत्पादन उतरवतो. दोन. उद्योजकाला सतत उत्पादन कार्यासाठी नवनवीन पद्धतींचा अभ्यास करावा लागतो. उद्योजकाला उत्पादनासाठी नवतंत्रज्ञान, आधुनिक यंत्रे, शास्त्रीय पद्धतींचा उपयोग करावा लागतो. उद्योजक संघटनेची, पैशाची व वेळेची बचत करून नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने संघटनेत नव ऊर्जा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. तीन. उद्योजक आपल्या नवकल्पनांच्या सहाय्याने आपल्या उत्पादनाला नवीन व विस्तारित बाजारपेठ मिळवण्याचा सतत प्रयत्न करीत असतो. पूर्वी अस्तित्वात नसलेले उत्पादन नवकल्पनांचा वापर करून बाजारपेठेत आणले जाते, जसे स्मार्टफोन, ई कॉमर्स इत्यादी. चार. नवनिर्मितीक्षम उद्योजक सतत आपल्या उद्योगात नवीन पद्धती, नवीन प्रकारचा कच्चा माल यातून नवं उत्पादन करून त्यांचे एकत्रीकरण करून बाजारपेठेत विस्तारित स्वरूपात सादर करीत असतो. वरील सर्व मुद्द्यांच्या आधारे आपण म्हणू शकतो की उद्योजक हा नाविन्यपूर्ण निर्णय घेणारा असतो. पाच. नाविन्यपूर्ण उपक्रमाने शेतकरी आपले कृषी पर्यटन व्यवसाय विस्तारित करू शकतो. उत्तर एक. ग्रामीण भागातील शेतकरी विविध उपक्रमांच्या सहाय्याने आपला कृषी पर्यटन व्यवसाय वाढवू शकतो. पर्यटकांचे मनोरंजन, विश्रांती, मौजमजा याद्वारे कृषी पर्यटनाला चालना मिळते. पुढील प्रकारचे विविध उपक्रम राबवून शेतकरी कृषी पर्यटन व्यवसाय वाढवू शकतो. ग्रामीण भागातील शेतकरी हा कृषी पर्यटनामध्ये मैदानी स्वरूपाचे खेळ, धाडसी उपक्रम राबवून कृषी पर्यटनाचा विकास करू शकतो. जसे मासेमारी, पक्षी निरीक्षण, घोडेस्वारी, ट्रेकिंग, शिकार, वन्यजीव अभ्यास इत्यादी. शहरी पर्यटकांना या सर्व गोष्टींचे आकर्षण असते व कुटुंबासह, मित्रमंडळींसह ते यात सहभागी होतात.
दोन. शेतकरी पर्यटकांना खेळांबरोबरच शैक्षणिक अनुभव व माहिती देऊन शहरी रहिवाशांना आकर्षित करू शकतो. भात लागवड, चुलीवरील स्वयंपाकाचा अनुभव या सर्वांमधून पर्यटकांना करमणुकीबरोबरच ज्ञानही मिळते. तीन. शेतकरी आपल्या शेतावर अनेक ग्रामीण कार्यक्रमांचे आयोजन करून पर्यटकांची करमणूक करू शकतो व त्या कार्यक्रमांसाठी पर्यटक आकर्षित होतात. हुरडा पार्टी, कापणी सण, त्यावेळच्या परंपरा याद्वारे पर्यटकांची करमणूक होते. महाराष्ट्रामध्ये कृषी पर्यटन अधिक लोकप्रिय आहे. चार. शेतावर मातीच्या किंवा कुडाच्या घरात राहणे, मातीच्या भांड्यातून पाणी पिणे, ताजी भाजी, वाहणारे पाणी, ताजी फळे, ताज्या फळांचा रस इत्यादींच्या सहाय्याने पर्यटकांचे आदरातिथ्य होत असेल तर असंख्य पर्यटक कृषी पर्यटनाकडे आकर्षित होतील. अशा प्रकारे विविध कल्पना व मौजमजा, खेळ, करमणूक याद्वारे कृषी पर्यटन व्यवसाय विस्तारित होऊ शकतो. अशा प्रकारे आपण चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवलेला आहे. लवकरच पुढील भागामध्ये सहावा आणि सातवा प्रश्न सोडवणार आहोत. या चॅनलवर मी इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर म्हणजे प्रकरणानुसार गद्य, पद्य, त्याचप्रमाणे उत्तरपत्रिका, बोर्ड प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. उत्तरासहित त्या पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, या चॅनलची प्लेलिस्ट पहा, आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. धन्यवाद. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.